सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध सावकारी करणारे संशयित आरोपी कैलास कुंडलवाल, रोहित कुंडलवाल, निखिल कुंडलवाल या पिता पुत्रांनी पिस्तूलचा धाक दाखवून खंडणीसाठी धमकावत व्याजाच्या नावाखाली ऐंशी लाख रुपये उकळल्याचा आणखीन एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा तिसरा गुन्हा त्यांच्याविरुद्ध दाखल झाला आहे. रोहित हा भाजपच्या कामगार संघटनेचा सरचिटणीस देखील आहे. अवैधरित्या सावकारी करत नागरिकांना पिस्तूलचा धाक दाखवून तर कधी राजकीय वजन वापरून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत असलेली ओळख सांगून जीवे ठार मारण्याची धमकी देत अव्वाच्या सव्वा व्याज वसूल करणाऱ्या कुंडलवाल पिता पुत्रांचा दररोज एक नवा प्रताप उघडकीस येतो आहे. भद्रकाली पाठोपाठ गंगापूर panchvati पोलीस ठाण्यामध्ये देखील त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. संशयित रोहित यास भद्रकाली पोलिसांनी यापूर्वीच अटक केली आहे. त्याचे वडील संशयित कैलास कुंडलवाल आणि निखिल कुंडलवाल हे अद्याप फरार आहेत. सेवानिवृत्त कर्मचारी असलेल्या ज्येष्ठ फिर्यादी कर्जदाराला पाच लाखाचे कर्ज देत त्याच्याकडून ऐंशी लाखांची वसुली केली गेली. दंडवजा खंडणीच्या रूपात आणखीन पन्नास लाखाची मागणी करत जमिनीची मूळ कागदपत्रे नावावर करून मुलांचे अपहरण करत महिलेचा विनयभंग केल्याची घटना घडली. या प्रकरणी पिता पुत्रांविरुद्ध महाराष्ट्र सावकारी अधिनियम, भारतीय हत्यार कायदा, खंडणी वसूल, विनयभंगाचा गुन्हा panchvati पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादीच्या पत्नीच्या नावे असलेल्या जमिनीचे कुंडलवाल याने त्याच्या सासूच्या नावावर जनरल मुक्तऱ्यात पत्र तयार करून घेतलं. त्यानंतर फिर्यादीच्या दोघा मुलांचे अपहरण केले, तसेच त्यांच्या पत्नीचा विनयभंग केला. डोक्याचे केस पकडून सोन्याचे दागिने आणि रोकड हिसकावून घेतल्याचं फिर्यादीत म्हणलंय. जोपर्यंत आमचे पन्नास लाख रुपये देत नाही तोपर्यंत तुमची जमीन परत करणार नाही, तसेच तुमचे पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करू असं म्हणत धमकी देऊन मारहाण केली असल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.